नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या सर स्वागत आहे Aajubai Computerमध्ये. तर फ्रेंड, विदर्भ व मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यांमध्ये सन 2024 ते 25मध्ये ते 2026 ते 27 या कालावधीत दूध विकास प्रकल्प टप्पा 2 यामध्ये गाई म्हशीचे गट वाटप करण्यात येणार आहे. चला तर फ्रेंड, बघूया यशत GR. तर फ्रेंड, हा प्रकारचा GR आलेला आहे. विदर्भ व मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यामध्ये सन 2024-25 ते 2026-27 या कालावधीत दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यात महाराष्ट्र शासनाने कृषी पशुपालन, दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय क्रमांक 1320 प्रकल्प 198 पदानुसार मंत्रालय विस्तार मुंबई दिनांक 16 सप्टेंबर रोजी घेण्यात आला आहे. प्रस्तावना या सन 2028 पर्यंत महाराष्ट्र राज्य अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्यास महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषद पद्धतीने आराखडा अहवाल शासनास सादर केलेला आहे. तर सदर अहवालात विचार केला पाहिजे असे नमूद करून ज्या जिल्हा राज्यात सकल देशांतर्गत उत्पन्नात GDP gross domestic product कमी सहभाग आहे अशा जिल्ह्यामध्ये सर्व समावेश, शाश्वत आणि संतुलित विकासाची वाढ होईल याची खात्री करण्याची आवश्यकता प्रतिपादित केली आहे. तर राज्याची अर्थव्यवस्था 2028 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरमध्ये पोहोचण्यासाठी ज्या 7 घटकांना चालना देण्याची आवश्यकता स्पष्ट केली आहे, त्यामुळे शेती, शेतीपूरक व्यवसायाचा समावेश आहे. शेतीपूरक व्यवसायामध्ये या विभागाशी संबंधित असलेल्या दूध व्यवसायाचा समावेश आहे. उपयुक्त पार्श्वभूमीवर विदर्भ मराठवाड्यातील 11 जिल्ह्यांमध्ये सन 2016 ते 2022च्या कालावधीत विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्प टप्पा हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. शासन निर्णयानुसार सदर कार्यक्रमाची फलप्रूप सदर कार्य राबवण्यात आलेला अनुभव विचारात घेऊन विदर्भ व मराठवाड्यातील सर्व म्हणजे 19 जिल्ह्यातील दूध उत्पादनाच्या वाढीस चालना देण्यास दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्याचा प्रस्तावना या मंत्रिमंडळाने दिले 13 ऑगस्ट 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय करण्यात येत आहे. विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते 2027 3 वर्षाच्या कालावधीत दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यात याद्वारे शासनाच्या मान्यता देण्यात आली आहे. तथापि 2 वर्षात प्रकल्पाचा फलप्राप्त आढावा घेऊन सन 2026-2027 मध्ये प्रकल्प राबवण्याबाबत विभागाचे स्थलांतर निर्णय घेण्यात येईल. विदर्भ मराठवाड्यात दूध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत खालीलप्रमाणे विविध 9 घटक व भौतिक उद्दिष्ट याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. प्रकल्पात घटक: उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दूध गाई म्हशींचे शेतकरी पशु वाटप यांना भौतिक लक्ष 13,400, घटकातील खर्च 134, लाभार्थी हिस्सा 40-50% तसेच राज्य हिस्सा 67-50%. उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या अनुषंगाने प्रत्यारोपण केलेल्या कालवाडीचे शेतकऱ्यांचं वाटप भौतिक रँक 1000 तसेच खटातील खर्च 14.50, 25% व 75% हिस्सा राहील. पशु प्रजनन पूरक खाद्य 30 मेटन गाई म्हशी तसेच 75%, 25% दूध फॅट व एमसीसाठी वर्धक पुरवठा गाई म्हशी ETCI. तर अशा प्रकारचे बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान 22,000 तसेच 13 निरक्षक तो शेतकरी पशुपालक यांना वैद्यकीय कड कुबाटी करता संत्र्याचे वाटप तसेच मोर घास वाटप, गाई म्हशींचे निवारण कार्यक्रम. व आधुनिक पद्धतीत दूध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशासन खर्च. प्रकल्पाचे कार्यक्षेत्र विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्प टप्पा 2 विदर्भ मराठवाड्यातील सर्व म्हणजे 19 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येईल. प्रकल्पाचा कालावधी विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्पाचा टप्पा 2 2024 सन 2026 3 या कालावधीचा राबवण्यात येईल. प्रकल्पाचे उद्दिष्ट शेतकऱ्यांच्या दरात गाई म्हशी पारंपरिक तसेच लिंग केलेल्या गोठीत रेतमाता वापर करून कृषी यांत्रिक रेतींना सुविधा तसेच भ्रूण प्रतिपूर्ण दुधाचा जनावरांचा संख्या वाढवणे, तसेच शेतकरी पशुपालकांना यांना संतुलित आहार सल्ला देणे, वैरण विकास कार्यामध्ये अर्ध चारा पुरवठा करून पशूंच्या आहारात पण सुधारणा करणे, गाव पातळीवर पशु आरोग्य सेवा पुरवणे, उच्च दूध उत्पादक क्षमता असल्याची गाय म्हशी वाटप तसेच शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवून त्याची उन्नती करणे, रोजगार निर्मिती करणे. विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्पाचा दुसऱ्या टप्प्याच्या उपरोक्त पत्रात दरवर्षीप्रमाणे 9 घटकांना समावेश आहे. सदर घटकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अटी शर्ती योजना राबवण्याची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दूध गाई म्हशीचे वाटप प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भ मराठवाड्यातील 19 जिल्ह्यामध्ये 3 वर्षाचा कालावधी 13,400 दुधाळ गाई म्हशीचे वाटप करण्यात येईल.
अटी व शर्ती. एका लाभार्थी प्रकल्पात कालावधी प्रति दिन किंवा 8 ते 10 लिटर दूध उत्पादक क्षमता असलेली गाई म्हशीचे वाटप करण्यात येईल. तसेच वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग कॉलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. तसेच वाटप केलेल्या गाई म्हशीचे 3 वर्षाचा विकता येणार नाही. वाटप केलेल्या गाई म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ मराठवाडा दूध विकास प्रकल्प यांचे नाते तारण ठेवण्यात येईल. वाटप करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांना 3 वर्षाचा विमा उतरणे बंधनकारक राहील. विमा उतरलेल्या दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. रोख प्रतिपूर्ण करण्यात येणार आहे. लाभार्थी निवडीचे परीक्षण आपण थोडंसं शॉर्टकटमध्ये घेऊया. GR खूप मोठा आलेला आहे तो. कामाकामाचे मुद्दे आपण तुम्हाला सांगू. तुम्हाला जर GR पूर्णपणे वाचायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही वाचू शकता, GR download करून बघू शकता. तर तुम्हाला सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे असून त्या संकेतस्थळावर असा आहे आदेश डिजिटल स्वाक्षरी साक्षरत करून निर्मित करण्यात आलेला आहे. तर फ्रेंड, अशाच माहितीसाठी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद. तर फ्रेंड, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपला तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या Telegram चॅनलला सुद्धा जॉईन करा. तर भेटूया नवीन फ्रेंड नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.